माझ्या नवऱ्याला खायची होती बिर्याणी आणि मला खायची होती पनीरची भाजी. दोघांपैकी ऐकायला कोणीच तयार नव्हतं. मी म्हणत होते की नाही, मी पनीरची भाजी बनवते आणि ते म्हणत होते की मी पनीरची भाजी केली तर खाणार नाही, मला बिर्याणीच पाहिजे म्हणून. मग आता काय करावं समजत नव्हतं. त्यांना म्हणलं मी की आपण टॉस करू, जे जिंकल ना त्याच्या आवडीचं बनवायचं. पण माझं बॅड लक होतं आणि ते जिंकले, म्हणून म्हणलं चला आता बिर्याणीच बनवते, कारण बिर्याणी बनवायचं म्हणलं ना खूप सारा कुटाणा असतो. पनीरची भाजी झटपट होते, पण काय करणार आता, कमी वेळात पटपट सगळं मला आवरायचं होतं. सगळ्यात अगोदर लांब कांदे चिरून घेतले आणि लगेच तळायला घेतलं. कांदे तळेपर्यंत म्हणलं चला आता दुसरीकडे लगेच कांदाकुटा करून घ्यावा. तर सगळ्यात अगोदर इथे मी गाजर घेतलेला आहे आणि गाजर अशा पद्धतीने कट करून घेते, म्हणजे छोट्या छोट्या पण फोडी करणार आहे आणि मोठ्याही फोडी करणार आहे. तर आता मी ना पहिल्याच वेळेस इथे व्हेज बिर्याणी बनवत आहे. आतापर्यंत मी कधीच बनवलेली नाही आहे. नॉनव्हेज मी बिर्याणी बनवलेली आहे, पण आता तुम्हाला तर माहिती आहे की मी नॉनव्हेज खायचं आणि बनवायचं आणि हात लावायचंही सोडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता मी व्हेज बिर्याणीच बनवत आहे. तर इथे मी लगेच घेतली शिमला मिर्च, मीडियम साईजच्या 3 शिमला मिर्च कट करून घेतलेला आहे. तर आपला कांदा ब्राऊन झालेला आहे, म्हणलं आणखीन थोडासा ब्राऊन करून घ्यावा, कारण त्याने टेस्ट छान येते याच्यासाठी. आता गॅस इथे मीडियम ठेवलेला आहे, कारण एकीकडे हे तळलं जातं आणि दुसरीकडे आपला कांदाकुटा होतो याच्यासाठी. आणि तुम्हाला तर माहिती आहे की मी घरच्या घरी फ्रेश पनीर बनवलेलं आहे. हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि काढून ठेवायचं लक्षातच नाही, म्हणून थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर बघा एकदम फ्रेश आणि छान आपल्या घरच्या घरी पनीरची ते मी बिर्याणी बनवत आहे. तर आता हे ना जास्त लहान कट करणार नाही, कारण बिर्याणीमध्ये ना पनीर भेटायला हवं ना याच्यासाठी. मग इथे सगळ्या भाज्या वगैरे एका टोपल्यामध्ये काढून घेत आहे आणि त्याच्यामध्ये पुदिना टाकायचा. आता तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतात ना त्या आता तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये मी बटाट्याचा वापर केलेला नाही, पुदिना टाकला. त्याचबरोबर इथे ना मी अर्धा लिटर दही टाकलेलं आहे, कारण त्याने टेस्ट छान येते. म्हणजे बिर्याणीसाठी मसाले लागतात ना, जसं की धनिया पावडर, लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च, त्याचबरोबर बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला थोडासा कमी घ्यायचा, जास्त घेतलं ना खाताना तेवढी व्यवस्थित चव येत नाही याच्यासाठी. आणि इथे थोडंसं ना गरम मसाला घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट आणि जो आपण कांदा तळून घेतलेला आहे ना तोही याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, हळद. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या भाज्यांना व्यवस्थित मसाला लागायला हवा. आणि दही ना थोडंसं आंबट घ्या, त्याने ना ह्या बिर्याणीला खूप जास्त चव येते याच्यासाठी. मग आपल्याला झाकून ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिट. आणि 20 मिनिट झाल्यानंतर ना मी वरून ना बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीरही टाकून घेत आहे. तर अगोदर नाही टाकली, त्याच्यानंतर न टाकल्यावर चव छान येते म्हणून. तर इथे आपले तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरे टाकले.
दोन ना बारीक चिरून कांदे घेतले होते, 2 टोमॅटो बारीक चिरलेले, हे छान तळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना जो मसाला लावलेल्या भाज्या आहेत ना तेही टाकून घ्यायचे आहेत, कारण ह्या भाज्या आपल्याला अगोदर शिजवून घ्यायच्या याच्यासाठी. आणि दुसरीकडे ना मी तांदूळ शिजायला घातले होते, हा मसाला झाकून ठेवला होता ना तेव्हा तांदूळ ना आपल्याला अर्धा कच्चाच शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे 90% शिजवून घेतला तरीही चालतं. आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. त्याच्यावर थोडं पाणी टाकायचं, म्हणजे तेलामध्ये भाज्या छान शिजल्या जातात आणि खाली ना चिटकत नाही याच्यासाठी. आता मसाल्याचंच पाणी होतं, कारण मी थोडंसं पाणी भाज्या शिजण्यासाठी टाकणार होते. इथे आपला तांदूळ अर्धा कच्चा शिजलेला आहे आणि आपल्या भाज्याही इथे छान शिजलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आणि हो, आणखीन एक मी विसरले, जेव्हा आपण तेल टाकतो ना ह्या भाज्यांसाठी तेव्हा तूपही टाकायचे. तुपाने आणखीन छान चव येते याच्यासाठी तूप आणि तेल मी टाकलेलं आहे दोन्हीही. आता भाज्या छान शिजलेल्या आहेत, तर वरून ना आपण इथे शिजलेला तांदूळ किंवा भात टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, सगळ्यात लहान जो गॅस असतो ना तो ठेवायचा आहे. अशा ना आपण लेअर करणार आहोत. सगळ्यात अगोदर तांदूळ सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता की माझा तांदूळ ना, माझा भात बिलकुल चिटकलेला नाही आहे. तर वरून ना जो तळलेला कांदा आहे ना तोही अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. तर थोडासा जास्तच टाकते कारण खूप छान चव येते त्याच्यामुळे. आता ना मी इथे 2च लेअर करणार आहे. तुम्हाला किती लेअर करायचे त्याच्यानुसार तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी टाकू शकता. त्याच्यावरून मी इथे टाकलेले आहेत काजू, त्याचबरोबर बारीक चिरलेला पुदिना, त्याने चव खूप छान येते बरं का, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. माझ्याकडे ना फक्त ऑरेंजच कलर होता म्हणून मी ऑरेंज कलर टाकलेला आहे. इथे ना दुसरी लेअर पण करून घेतलेली आहे आणि गच्च झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती काहीतरी जड ठेवायचं, म्हणजे आपली बिर्याणी दम होते. एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा.